नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत शेवगावच्या बैल बाजारामध्ये. पहा, तुम्हाला शेवगावचा बैल बाजार हा दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत. पहा जोड्यांच्या किमती. शेवगाव बैल बाजार एकदम मापात वासरं भेटतात. पहा गावरान खेळ, तुम्हाला जर जी बैल जोड लागत असेल तर ती या बाजारामध्ये भेटते. गावरान, खिल्लार, जलशी सगळ्या जातीचे. पहा ही कसं आहे दाती?
दाती दोन दाती देऊ.
दोन दात. दोन दात. कामाला
कामाला चालू आहे गाडीला.
अं, नाव सांगा तुमचं.
सुनील मैंदड, ताजनापूर.
हं. Mobile number?
अठ्ठ्याण्णव चौतीस एकसष्ट पंच्याऐंशी तेवीस.
हं. पहा मित्रांनो, तुम्हाला जर हा गोरा खरेदी करायचा असेल तर अं, तुम्ही त्यानं आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. एकदम वासरू चांगलं आहे. पहा याचे काय सांगितले?
ते सांगाल बेचाळीस,
देण्या घेण्यात
द्या घ्याल छत्तीस,
कमी जास्त होईल. यो
किती एकतीस, दोन दाती. घ्यायला घ्यायला अठ्ठावीस,
देण्या घेण्यात घ्यायला अठ्ठावीस. ही जोड
दोन दात चार दात सांगायला एक्क्याऐंशी, द्यायला पंच्याहत्तर.
हं. द्यायला वा पंच्याहत्तरमध्ये भेटून जातील. त्याच्यात काही कमी जास्त होतील मागं पुढं. पहा पहा एकदम एक शिंगी एक रंगी आहेत. पहा तोंडातच सारखे आहेत. चालतंय. पहा असा शेवगावचा बैल बाजार आहे. अहो हे को कोणाचे आहेत? कसे आहेत दाताला?
बैल झाले, बैल झाले.
हां, नवे जुळक, नवे जुळक.
हा,
काय किंमत काय सांगितली?
सत्तर हजार
देण्या घेण्यात?
कमी होईल.
मोबाईल नंबर द्या ना तुमचा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो नऊ एकोणऐंशी ऐंशी.
हां हां. पहा मित्रांनो, शेतकऱ्या शेतकऱ्याची बैलजोड आहे बा मित्रांनो, आणि त्यांना कॉल करा आणि बैलजोड खरेदी करा.
किंमत सांगायला ऐंशी हजार.
देण्या घेण्यात तुमचं गाव अं, सांगा ना.
होईल ना. वरून काका नरवडे.
नाव, मोबाईल नंबर द्या.
एकोणनव्वद नव्याण्णव दोनशे तीस दोनशे पंचावन्न.
पहा मित्रांनो, शेतकऱ्याची बैलजोड आहे पहा, आणि एकदम गरीब आहे. आणि टायरला चाल, टायरला आणलेले आहेत का हो? टायरला चाललेले कोण्या कारखान्याला आणलेले आहेत? होय, कोण्या कारखान्याला आणलेले आहेत?
हे गंगा मायाला.
गंगामायाला चाललेले बैल आहेत पहा मित्रांनो. आणि सांगायला एकदम किंमत कमी सांगतेत पहा, एकदम गरम आहेत हे पहा. आ अ आवरून धरा, काय काय रे आवरून धरा. पहा मित्रांनो, एकदम चपळ असे बैल आहेत पहा.
ओ रे राजा.
सांगायला ऐंशी हजार सांगितले ते ना. जर तुम्हाला टायरला जर खरेदी करायची असेल तर आवरून धरा कासरे कासरे आवरून धरा. हे पहा पहा कॉल करू शकता, एकदम असे गरम आहे. त्यांना लागलेले भाऊ.
ते तीन टनाला.
जर तुम्हाला शेतकऱ्यांना जर गाडीवाल्यांना जर कॉल केला तर त्यांना देताना कमी जास्त.
हा, देऊ ना, काय झालं ते.
पहा ऐंशी मध्ये सुद्धा कमी होतील. पहा मित्रांनो, एकदम तळा खुरात एकदम बैल भारी आहेत. पहा पहा सहा सहा दात आहेत. पहा टायरचं माप आहे मित्रांनो. टायरला चाललेले आहेत. तुमचा मोबाईल नंबर द्या.
चाललेली सत्त्याण्णव सदुसष्ट ब्याण्णव झिरो सात अकरा.
हं. काय किंमत सांगता
त्यांची एक चाळीस सांगत होईल ना मागं पुढं.
देण्या घेण्यात? चालतं.
पहा ना दादा.
कडदात होईत. पहा काय किंमत काय सांगता?
एकवीस.
एक लाख वीस हजार सांगतात पहा मित्रांनो. टायरला चाललेले आहेत कोण्या कारखान्याला?
हा. नाथ नाथ कारखाना.
नाथ कारखान्याला चाललेले आहेत मित्रांनो. व्यवहारात कमी जास्त होतील. एकवीस सांगतात पहा, सारखे शिंगात सारखे आहेत. त्यांना मोबाईल नंबर द्या ना तुमचा.
घ्या ना, अठ्याहत्तर तेवीस एक्क्याऐंशी बासष्ट सत्तावन्न.
हं? गाव कोणतं आहे?
पिंपळवाडी पैठणच्या पुढं.
पिंप पहा पिंपळवाडीचे बैल आहेत. पहा पिराची पिंपळवाडी.
कारखान्यात म्हणायचं पिंपळवाडी म्हणणार.
हो हा, मग नाथ कारखान्याला चाललेले आहेत ना. पहा तुम्हाला जर बैलजोड टायरसाठी लागत असेल तर त्यांना कॉल करा, आणि जर घ्यायचीच असेल तरच कॉल करा, नाही तर मोगम कॉल करू नका. पहा आणि शेतकरी आहेत.
दोन आहेत दाताला.
अं, काय किंमत काय?
किंमत साठ हजार सांगायला.
व्यवहारात कमी जास्त
व्यवहारात होईन काय गिरेक मागा तसं.
होईन का?
हा.
तुमचं नाव सांगा ना.
मनोज महादेव मस्के, वरून.
गाव? पहा वरूरचे व्यापारी आहेत. पहा मित्रांनो, मोबाईल नंबर द्या तुमचा.
हा, शहाऐंशी झिरो पाच दहा सत्तावीस चौवेचाळीस.
पहा मित्रांनो, असे जर तुम्हाला गोरे जर खरेदी करायचे असेल तर त्यांना कॉल करू शकता. ते कोणते कोणते बाजार करता तुम्ही?
शेवगाव, पाथर्डी, बोधेगाव, काष्टी, बेला.
हे पहा, हे चार पाच बाजार करतात मित्रांनो. आणि यांच्याकडे असे गोरे आज त्यांच्याकडे दहा बैल आहेत.
दहा दहा बैल आहेत आज.
पहा दहा बैलातून किती गेले आता?
अजून भावांनी सगळे मागत येत, सगळे मागत, पण अजून भावांनी
आज सकाळ सकाळी आणखीन पण जाते ना. पहा हे कसे आहेत दाती? पहा तोंडाचे वासर आहेत.
आता दोन जाते. ते सांगायला पासष्ट हजार आहे.
देण्या घेण्यात कमी जास्त हो.
देणे येण्यात गिरेक जे मागं ते देऊन टाकू.
यांचे
त्यांचे सांगायला सत्तर हजार रुपये.
देण्या घेण्यात कमी जास्त होईल.
देणे येण्यात कमी जादा होईल.
पहा मित्रांनो, पहा ते
सांगा.
हे
पंच्याऐंशी.
देण्या घेण्यात
होईन ना मागं पुढं.
तुमचा मोबाईल नंबर द्या.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठावीस नव्वद चोपन्न.
हम्म. पहा मित्रांनो, त्यांच्याकडे हे पहा गाडी सेंटरसाठी टायरसाठी बी बैल राहतात. पहा हे गोरे कसे आहेत?
दोन दोन तास ओरिजिनल आहे ते काय नाही, काही नाही, काही नाही.
पहा हे दोन दोन दात आहेत. यांची सांगायला किंमत एक लाख वीस.
त्यांचे एक वीस आहेत सांगायला.
व्यवहारात कमी जास्त होतील.
होते ना.
पहा ही मोठी गावरान जोड आहे पहा, मोठ्या मापाची. एक लाख पाच हजार सांगते त्या गावरानची. व्यवहारात कमी जास्त होईल ना?
हा होईल होईल.
चालतंय. पहा मित्रांनो, असे गावरान बैल लागत असेल तर त्यांना कॉल करा, ते पूर्ण बाजार करीतात.
नवे जुळक.
नवे जो टायरला आणलेले का कोण्या कारखान्याला?
हा, गंगामाई.
तुमचं गा नाव सांगा,
बाबासाहेब थोरे गोटा.
मोबाईल नंबर द्या ना.
सत्तर त्र्याऐंशी एकोणीस चौदा अठ्ठेचाळीस.
पहा मित्रांनो, त्यांच्याकडे असे गावरान बैल असतात. कोणता कोणता बाजार करता मामा तुम्ही?
पाथर्डी, हिरापूर, बोधेगाव, शाहूगाव.
पहा हे चार बाजार करीत असतात मित्रांनो हे. आणि तुम्हाला जर बैलजोड खरेदी करायची असेल अशी गावरान तर तुम्ही खरेदी करू शकता आणि त्यांना कॉल करू शकता. पहा त्यांच्याकडे गावरान खिल्लार बैल राहतात. पहा मित्रांनो, गोऱ्याचा व्यवहार चालू आहे. कसे दो दादाला
सहा सहा सगळ्या कामाला चालू.
असं ना?
हा.
काय किंमत काय सांगितली?
अ, किंमत काय सांगायची अण्णा?
किंमत सांगायला पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. व्यवहारात कमी जादा होते.
हा.
पहा पंच्याहत्तर हजार सांगतात.
अ वाढ मगर मामा, व्हिडिओ चालू, वाढ बरं.
पहा एकदम काळापुरात एकदम सारखे आहेत.
त्याला का पळणं व्हायचंय?
पहा फोडणड काही नाही. पहा दोन्ही खांदी चालतेत.
अजिबात नाही. तू ही कांदी.
पहा चालतंय.
हा, आणि दगड ठेवून आणायची, उभाटे आणायची आणि लोटक्याला बी आणायची.
ओ बाट्याची बोली आहे, लोचक्या सकट बोली देते.
हा, सहा सहा दात आहेत.
पहा मित्र, सहा सहा दहा ते. मोबाईल नंबर द्या ना तुमचा.
हा, देतो ना.
घ्या नव्वद एकवीस अठरा बत्तीस सत्त्याण्णव.
हा पहा मित्रांनो, त्यांना कॉल करू शकता. पहा शेतकऱ्याची बैल जोडी सगळ्या कामाच्या बोलीत देते. दिले
घेतले पाहुणे गाफाला.
ते गाफा ते नाही कळत.
हा, नव्वद हजाराला दोन दोन दात.
शेतकऱ्या नव्वद हजार दोन दोन दात आहेत, नव्वदला घेतलेत पहा व्यापाऱ्यांना.
हा,
आता हे कोणत्या बाजाराला चाललेले तुम्ही?
हे आता बोधेगावला जाणार.
हे बोधेगावच्या बाजारासाठी घेतलेत. पहा तुमचा मोबाईल नंबर द्या ना.
हा, नंबर नाही ना राव आपल्याकडे, हे काढावं लागतो याच्यातला, मला नाही काढता येत.
नाही का? बर बर. पहा मित्रांनो, तुम्हाला जर बोधेगावच्या बाजारासाठी आहे ना बैलजोड खरेदी केली, पहा दोन दोन दात आहेत.
दोन दोन दात.
तुमचं नाव सांगा ना.
कबजी बोर्ड खरडगाव.
खरडगावचे व्यापारी आहेत पहा, जुने व्यापारी येत आणि त्यांचा मी मोबाईल नंबर सांगतो उद्या.
हा,
किती वर्षापासून बाजार करता बाबा तुम्ही?
पंचेचाळीस वर्ष झाले.
पंचेचाळीस वर्षाचा अनुभव आहे.
हा.
पॅटर्न काढा बरं. हा वा, तुम्हाला जर बोधेगावच्या बाजारात बैलजोड खरेदी करायची असेल, याच्यात कोणता नंबर आहे आता?
कोणचे कोणचे खाली चालत?
खांदी एक खांदीच आहेत ना?
अय हो.
दोही खांदी आहेत.
अहो, यांचा मोबाईल नंबर आहे का तुम्हाकडे?
दोही खांदी आहेत.
यांचं लागत यांचा सांगितलं होता.
याच्यावर याच्यावर मारा, याच्यावर मारा मग.
दाखवा एक मिनिट.
पहा मित्रांनो, यांना
मग ते लॉक नाही नाही का?
लॉक उघडा.
राम राम.
मला वाटलं यांचं सांगितलं मी.
मोबाईल नंबर पाठ ठेवायचा ना.
इथं टिपून ठेवायचं नाही,
म्हातारमानाला आहे का? म्हातारपणाला पोरं काय येत नाही.
इथं टिपून ठेवायचं नाही ध्यान सरकून.
अहो, एवढं लाखाचा व्यवहार करता तुम्ही.
हा ना, मग सरकून टिपून घ्यायचं.
पहा मित्रांनो, बोधेगाव बाजारासाठी आ- आणखीन किती जोड्या आहेत घरी?
घरी एक आहे अजून.
आणखीन एक आहे. पहा मित्रांनो, त्यांचा मोबाईल नंबर दिला, त्यांना कॉल करू शकता. पहा, एकदम तोंडात शिंगात एकसारखे आहेत. पहा, एक रंगी आहेत, तळा खुरात एकदम भारी आहेत.
आहेत का अख्ख्या बाजारात घ्यायला?
शेवगावच्या बाजारातली नंबर वन जोड आहे.
हम्म.
पहा.
दोन आणि चार दोन कोण.
नंबर घ्या त्यांचा.
हं, सांगा.
सत्याहत्तर झिरो नऊ
सत्याहत्तर त्यांचा मोबाईल नंबर आहे पहा या मामाचा, सत्याहत्तर झिरो नऊ अठ्ठ्याऐंशी सदुसष्ट एकवीस.
अठ्ठ्याऐंशी सदुसष्ट एकवीस.
पहा मित्रांनो, खरडगावचे व्यापारी आहेत आणि त्यांना कॉल करा जर तुम्हाला ही जर बैलजोड खरेदी करायची असेल. दोन दात चार दात आहेत. काय किंमत, काय आहे किंमत सांगायला?
तुम्हाला सांगाय नव्वद
देणे घेण्यात?
होईन मागं पुढे.
गाव कोणतं आहे तुमचं?
आठ वाढवा.
पहा, थाटे वाडगावचे व्यापारी आहेत. पहा मित्रांनो, मोबाईल नंबर द्या बरं तुमचा.
चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर
हं? बोला ना.
चौऱ्याहत्तर नाही नऊ पस्तीस शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी.
पहा मित्रांनो, एकदम भारी गोरे आहेत. पहा, त्यांना कॉल करा आणि बैलजोड खरेदी करा. पहा, थाटे वाडगावचे व्यापारी आहेत, त्यांना मोबाईल नंबर दिला आहे. त्यांच्याकडे गावरान खिलार सगळ्या जातीचे बैल राहतात. यांचे काय सांगितले मामा?
यायचे सत्तर.
देण्या घेण्यात कमी जास्त चालतंय. शेवगावचा बाजार आहे पहा मित्रांनो.